हिंदी सक्ती करणं गरजेचं आहे का? काय वाटतं?
बघा, आता मुंबईसारख्या आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक मेट्रो सिटीमध्ये तुम्ही सी बी एस ई पॅटर्नचं एज्युकेशन लागू केलेलं आहे. मला वाटते स-, गरीब शेतकरी किंवा गोरगरीब मजूर जर सोडले तर सगळ्यांची मुलं ही सी बी एस ई पॅटर्नचं एज्युकेशन घेतात आणि हे एज्युकेशन घेताना त्यांना हिंदी त्या विषयामध्ये सक्तीची असतेच. त्याच्यामुळे जर तुम्ही सी बी एस ई पॅटर्नमध्ये nursery K G one K G two याला, याला जर नर्सरीला जर, या-, याला जर हिंदी आहे, मग तुम्हाला, अ, जिल्हा परिषद किंवा नगरपरिषद शाळेमध्ये तुम्हाला हिंदी शिकवायला काय अडचण आहे? याचा अर्थ काय तुम्हाला शेतकऱ्यांची गोरगरिबांची पोरं तुम्हाला यू पी एस सीमध्ये एम पी एस सीमध्ये जाऊ द्यायचे नाही आहेत का? त्यांना कलेक्टर एस पी होऊ द्यायचं नाही आहे का?
शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तारा राणी जिजाऊ यांना अनेक भाषा येत होत्या. काय तथ्य आहे त्यामध्ये?
छत्रपती संभाजी महाराजांना सोळा भाषा अवगत होत्या आणि राज्य करताना सगळ्या भाषांचा अभ्यास असला पाहिजे हे त्या, त्या तीनशे चारशे वर्षापूर्वी ह्या महामानवांनी विचार करून तसं आकल, आ-, आकलन स्वतःच करून घेतलेलं होतं. मग आज आम्ही आमच्या राज्यात जात राहताना आम्हाला जर परराज्यात जायचं असेल तर आम्ही आमची मातृभाषा तिकडे बोलणार आहे का? आमच्या भाषेचा आमच्या राज्यात कोणी तिस-, तिरस्कार करेल तर आपण शंभर टक्के त्याचा त्याला सोडणार नाही, पण इतरांच्या भाषेचा तिरस्कार करणं हे आम्हाला शोभत नाही. आम्हाला सगळ्या भाषा आल्या पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे.
तारा राणी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना सोळा भाषा येत होत्या असं तुम्ही बोलताय, ते का मूर्ख होते का असं तुम्ही बोलले?
असा अर्थ नाही आहे. मग आज जे लोक बोलतात की बहुभाषिक नसलं पाहिजे, मग ते जे शिकले त्यांनी काय चूक केली का शिकून? एवढ्या भाषा शिकून त्यांनी चूक केली? त्याचा आदर्श प्रस्थापित केला पाहिजे.
भाऊ, भाषेच्या संदर्भामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले, कशी पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
दोन्ही बांधवांना आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. किमान या निमित्ताने वीस वर्षानंतर दोन्ही भावंड एकत्र आले. बाळासाहेब ठाकरेंनी दोघांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनाही जमलं नाही, पण आज योगायोगाने दोघं एकत्र आले.
महाराष्ट्रामध्ये चालेल का आता?
आता महाराष्ट्रामध्ये कुठलाच ब्रँड चालत नाही, महाराष्ट्रामध्ये फक्त विकास चालतो. जे आमदार, जे लोकप्रतिनिधी, जो पक्ष विकास करेल, शेतकऱ्यांचा हित पाहिल, गोरगरिबांचा हित पाहिल, तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न सोडवेल, त्याचा ब्रँड महाराष्ट्रामध्ये चालणार आहे.